पाहिजे असेल ना तर काय करायचं माहितीये का?
तर गाईज, आईसोबत गेली होती दवाखान्यात. आईला काही टेस्ट सांगितल्या होत्या आणि त्या टेस्ट करून आता आम्ही चाललोय घरी रिक्षामध्ये. काय म्हणते आई?
काही नाही खाल्लं टेस्ट. कांदे वगैरे घ्यायचे?
आईचं एवढं
कांदे आहे का?
कांदे घ्यायचे.
हा नाही आहे. आज आहे आमच्याकडे केळवण आणि त्याच्यामुळे आम्ही मटण घेतलंय. आता काही जण कमेंट करू नका असं की आज मार्गशीर्ष आहे. नाही, आता घरातले जेंट्स लोक खातातच, असंही मग करून द्यायला काय हरकत नाही.
हा.
आणि आता पाहुणे जे आहेत ते लोक खातात, मग हा मग आपण करायला काय हरकत नाही.
ते हा.
आणि व्हेजमध्ये करायचं हे वेगळं हे वेगळं करत बसण्यापेक्षा नॉनव्हेजमध्ये मस्त मटण केला, भाकरी केल्या, भात केला, विषय संपला.
हा. हो.
तर मग आता आज संध्याकाळी मटणाचा बेत आहे. केळवण करणारे यांच्या मामाच्या मुलाचं लग्न आहे, तर मग ते सगळे येणार आहेत पाहुणे. तर मग म्हटलं आता दुपारी परत मी येणार जाणार, मग आता या रोडनी चाललोच आहे, तर मग दुपारी मी घेऊनच जाते, म्हणजे एक माझं काम मोकळं होऊन जाईल.
हा, मग घेऊन जायचं. एक काम तेवढं काम.
तर चला आता जाऊया घरी. गाईज, इकडे मसाला काढून ठेवलेला आहे एवढा. इकडे मटण आहे, मस्त ताजं मटण जे की आपण कट करून आणले आणि चरबी जास्त आणली, थोडी चरबी आणली ना की मस्त जे मटण आहे ना ते मस्त असं ऑइली होतं. सो आता इकडे आपलं हे मटण आपण 2 किलो मटण आणलेलं आहे. मस्त 31ची पार्टीसारखी आम्ही पार्टी करणार आहे आज. है नाही आई खात आहे तिकडं गोळी. माझं सामान म्हणजे माझं काम चाललं आहे सगळं, आता काय काय आवरायचं ते आवरते. चला, हळद मीठ लावून मस्त ठेवलेलं आहे. आणि इकडे मी आता कांदा आणि टमॅटो छान तेलामध्ये परतून घेणार आहे. आणि हे परतून झाल्यानंतर हे जे मटण आहे हे आपण त्याच्यामध्ये हे ॲड करूया आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून मस्त इकडे मी पाणी ठेवलेलं आहे, बघू शकता. पाणी टाकून मस्त असं छान हे मटण शिजून घ्यायचं 3 ते 4 शिट्ट्या. आणि पुढचं मग मी तुम्हाला दाखवते काय काय. आता बाकी इकडे माझा मसाले वगैरे काढायचं चाललं आहे. सो जसं होईल मी तसं तुम्हाला दाखवेन. पण आज तुम्ही माझ्या पूर्ण फॅमिलीला भेटणार, म्हणजे सासरकडच्या मामांच्या इकडच्या फॅमिलीला भेटणार आहे. तर आज बऱ्याच बऱ्याच वर्षांनी म्हणजे दुसऱ्या दादांच्या लग्नाच्या वेळेस आम्ही जेवण म्हणजे असं काय बोलतात गडंगणार केलं होतं, केळवण. तर त्याच्यानंतर आता मुहूर्त होतोय. तर असं आधीमध्ये काय ते होतंच, पण असा मेनू नाही झाला. तर चला आता इकडे मी ठेवते असा मोठा कुकर, म्हणजे आमच्या आईच्या सासूबाईंचा कुकर आहे. नाही तर म्हणताल कुकर कसं झालं असं म्हणू नका, आमच्या आईच्या सासूबाईंचा कुकर, त्याच्यामुळे मोडू शकत नाही ना, थोडं समजून घ्या. कांदा परतून झालेला आहे आणि आता आपण ह्याच्यात हे जे मटण आहे ते मटण आपण टाकूया.
ताई वगैरे पण येणार आहेत, तर त्याच्यामुळे थोडं मटण जास्त आणलं आहे. पाहुणे आहेत तर मग कमी नको पडायला, जास्त झालं तरी चालेल पण कमी नको पडायला. सो त्या अंदाजे आपण मस्त मटण आणलेलं आहे. तर हे हळद मीठ लावून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये असं दिसतंय. आता ह्याला पूर्ण मिक्स करून घेते मी. खाली लगेच पाणी सुटायला लागलंय. हो आहे क्रॅक जॅक. आता मस्त भरभरून कोथिंबीर टाकूया. आहे. आणि उकळलेलं हे पाणी टाकूया. हे जे उकळलेलं पाणी ते ह्याच्यामध्ये आता ॲड करू. हे बघा मस्त पाणी टाकलेलं आहे. आता आपण ह्याच्यात 2 ते 3-4 शिट्ट्या घेऊया. 4, कमीत कमी 4 शिट्ट्या घेऊया. तर गाईज मतदानावाली लोकं आली आहेत मतदान मागण्यासाठी, जे येतात ना ते वाजवत गाजत ते वाचतायत चौकामध्ये आणि या मॅडम इकडं नाचतायत. दाखव. <laughs> इकडं नाचती येडीबाई आणि इकडे तिची आत्या आली, आता त्या गेल्या तिकडे, येतील आता इकडे. तर आता ताई येत आहेत आणि आम्ही आणली आणली गाडीवर आल्या त्या, असं कसं येतील. आणि तुम्हाला जे दाखवलं होतं ते मटण आपण इकडे शिजवून घेतलेलं आहे. मसाला इकडे कडलेला आहे, एवढा मसाला कडला जो की मला एका हातात घेता येत नाही. मे बी 1 किलो असेल. आता हा मसाला खूप काय काय मी टाकलेला आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की हा मसाला मी काय काय घेतला आहे ते तुम्हाला सांगेन. तर चला आता बघू ताई आला आणि बाकीचं आम्हाला आता भाकरी करायच्यात, भात करायच्यात. खाली आहेत का?
खाली वास येतोय.
खालपर्यंत येतोय बस. आता फक्त शिजवून ठेवला, म्हटलं फोडणी देता येईल. या हा आळणी वास येतोय. इकडे ताई करतायत भाकरी आणि आम्ही अशा रेडी झालोय. ताईंनी पण छान साडी घातली आहे आणि मी पण ही साडी घातली आहे. आता आम्ही सगळे तयार होतोय. तिकडे भाजी झालेली आहे, भात ठेवलेला आहे आणि ताई म्हणल्या मी भाकरी बनवते, तू आता बस. मग मी म्हटलं ठीक आहे, मग बाकीचं जे काय आहे ते करते मी आता तयारी. तोपर्यंत ताई भाकरी करताय. काय वाटतंय, एन्जॉय करायचं ना? आम्ही या लग्नामध्ये खूप मस्त एन्जॉय करणार आहे. तुम्हाला खूप छान छान ब्लॉग बघायला मिळतील तिथून पुढचे सगळे लग्नाचे ब्लॉग बघायला है ना. फुल डान्स करू आपण. चला.
सो गाईस, मम्मीचा लुक आता थोड्या वेळ म्हणजे आता दाखवणार आहे. थांबा, तिला मी सांगून आलो तुझा लुक दाखव.
सो गाईज सगळ्यांचे जेवण वगैरे झाली, आता आम्ही चेंज केलं, आता आम्ही सुद्धा जेवतो आणि आजचा व्लॉग इथंच एंड करणार आहे. तुम्हाला कसं वाटला केळवणाचा व्लॉग आणि तुम्ही कशा पद्धतीने प्रत्येकाचे केळवण करण्याची पद्धत वेगळी असते, म्हणजेच आम्ही गडंगणारसुद्धा म्हणतो. सो प्रत्येकाचं जेवण किंवा पद्धती वेगळ्या वेगळ्या असतात. तर आम्ही आमच्या पद्धतीने केलं तर कसं वाटलं नक्की. एक एन्जॉयमेंट लग्नाच्या आधी एक काहीतरी पाहुण्यांना बोलून जेवण वगैरे करून असं. सो सगळ्यांनासुद्धा खूप आवडलं आणि सगळे खूप खुश होते. सो चला आजचा व्लॉग इथेच एंड करणार आहे. पण आताची लग्नाची सिरीज आजपासून स्टार्ट होती आहे, तर त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ पाहता येतील. आणि लाईक करा, शेअर करा. खूप सारं प्रेम द्या आपल्या चॅनलला ज्याचं नाव आहे संजीवनी व्लॉग. तर चला बाय.
तर गाईज, अशा प्रकारे थोडंसं काहीतरी डिझाईन केलेलं आहे. आणि इकडे रुद्रा, इकडे समर्थ बसलाय.
आणि डिश पुसून घेते.
नको नको, ते ठेव, ते ठेव. <laughs> आता वाट बघतोय पाहुणे कधी येणार, कारण माझा लुक काही नाही, सिम्पल मी साडी वेअर केली.
तुझा लुक दाखवायचा.
आता खूप वेळ झाला वाट बघतोय आम्ही, कधी येणार, कधी येणार, कधी येणार. आणि मटण पण म्हणताय कधी पाहुणे येणार, कधी पाहुणे येणार. सो आता बघूयात कधी येत आहेत पाहुणे. आणि चला मग आले की दाखव. सो गाईज, फायनली पाहुणे आलेले आहे. नवरदेव welcome, welcome, welcome सगळ्यांना. आता सगळे आलेले आहेत. बसा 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 बसा. मामी बरे आहात ना? <laughs> बसा.
व्हिडिओ चालू आहे. खाल्ली खाल्ली.
अगं इथं
ठेवली होय
ये देखो.
थोडंच लावा.
सगळे जेवायला बसलेत. मामा, भाजी कशी झाली? आवडली? तर आता सगळे जेवत आहेत. नवरदेव लाजतायत.
ते हे करायचे.
थांब, तसंच थांब.
काढते परत. असं फक्त.
तू नको खाऊ.
हे असं गळ्यात द्यायचं.
अगं काढ की तो फोटो काढायला थांबतोय. अशी काय करते कधी नाही ते. दादा, त्याला पण लावू दे त्याला. नाही, ते दुसरे होते दादाचं ते. पुसू आपण परत. पुसू आपण परत. अजून त्याच्या बरोबर दुसरं. नाही नाही, एकच आहे हा.
आणि दोन्ही ताईंकडून एक आणि आमच्याकडून एक. थांब.
त्याला ओवाळ
नाही, ते असंच गिफ्ट.
असंच त्याला.